पी आहेत सगळे ते करतो.
हा हा
तुम्ही आता उपोषण सोडा अशी विनंती करतो.
नाही, एक अधिक मुद्दा आहे भारतजी, भारतजी एक मुद्दा आहे.
हम्म. बोला.
मनरेगा मनरेगामधील तीनशे बारा रुपये मजुरी भेटतं मजुराला, म्हणजे आता दोनशे पंच्याहत्तरच आहे.
बरोबर आहे.
म्हणजे एम आर जीचा जो मजूर आहे काम करणारा, आता त्याच्यावर सिमेंटचे रो रस्ते तयार करणारा असेल किंवा अधिक कुठलं, पण त्याच्यातला स्पेसिफिक जे माती कामावर का, काम करणारा मजूर आहे आणि खास करून आदिवासी पट्ट्यातला, तर त्या एम आर जीची मजुरी दोनशे पंच्याहत्तर आहे.
हा. हम्म. हम्म. हम्म.
दहा वर्षात काहीच वाढली नाही. आणि आपला किमान कामगार काय, हा
तीनशे बारा केले ना, तीनशे बारा केले ना आता.
आता तीनशे बारा म्हणजे काहीच होत नाही, तुम्ही कायद्याचं उल्लंघन करता. कामगार ऍक्ट जो आहे, किमान कामगार वेतन आहे ते साडे चौदा हजार आहे.
हा
म्हणजे आपण एका इकडे कायदा करतो कामगारांसाठी साडे ते साडे चौदा हजाराचा आणि आपणच नऊ हजार रुपये, तर ते पूर्ण महिना त्याला काम भेटत नाही.
हा हा
तर हे मजुरी पाचशे रुपयावर केली पाहिजे, कारण तीनशे रुपये रोजानं आता काही तुम्हालाही माहीत आहे, तीनशे रुपये रोज त्या मजुराला काही परवडत नाही.
हम्म. हम्म. हा, ते म्हण.
आणि सगळ्यात महत्त्वाचं का, ह्या दोन दिवसात परत जे आम्ही उपोषण सोडू या मुद्द्यावर, तुमच्या बाकीच्या मुद्द्यासाठी थांबून ठेवू, पण या मुद्द्यामध्ये सहा महिने अजूनही मजुरांची मजुरी भेटली नाही.
हम्म. हम्म. हम्म.
सामाजिक वनीकरण असेल, केंद्राचे पैसे आले नाही म्हणून तुम्ही मजुरी देत नाही.
हम्म.
तुम्ही सांगा, रोज काम करणाऱ्या मजुराला चोवीस घंट्यात मजुरी दिली पाहिजे आणि तुम्ही सहा सहा महिने मजुरी देत नसाल तर तो पोट कसा भरेल?
हम्म. हम्म. पण मी काय बोलतो, जे मागील जे काय मजूर राहिली होती ते आता आम्ही मार्च एप्रिल पर्यंत, एप्रिल एंड पर्यंत दिली पैसे. परवा मध्ये आता आम्हाला अकराशे कोटी रुपये आले ना, बाराशे कोटी मार्च पर्यंत पूर्ण दिले.
नाही पण हो नाही, अजूनही आमचे आमच्या भागातले अजूनही सामाजिक वनीकरणमध्ये काम करणाऱ्या मजुराचे पैसे भेटले नाही भरतजी. आणि मग असं होऊ नये ना. माझं काय म्हणणं आहे भरतजी, तुम्ही आपल्याकडे रोजगार हमीचा फंड शिल्लक आहे, तो आपण इतरत्र वळवतो, त्याच्यातून केंद्राचे पैसे येईपर्यंत जर आपण हे पैसे तेपर्यंत दिले तर केंद्राचे आल्यावर तिकडे कव्हर करायचे.
हम्म. हम्म. हम्म.
हा एक निर्णय जर तुम्ही घेतला तर त्या मजुराला वेळेवर मजुरी भेटत.
हम्म.
आता हा तेवढा अधिकार आहे ना, मंत्र्याचा पगार वेळेवर होतं, आमचा पगार वेळेवर होतं, कलेक्टराचा वेळेवर होतं.
हम्म. हो. बरोबर बरोबर.
या मजुराची मजुरी ही योजना नाही आहे, तो काम करून मजूर करतं त्याला ते वेळेवर भेटली पाहिजे ना साहेब.
बरोबर, शंभर टक्के. पण आता जे काय पैसे राहिलेले आहेत, येतो आवाज?
नाही नाही नाही, केंद्राचे पैसे नेहमीच भरतजी, केंद्राचे पैसे नेहमीच लेट येते.
हॅलो.
रोजगार हमीचा पैसा आहे ना तुमच्याकडे, रोजगार हमीचा पैसा आहे, तो फक्त कव्हर करायचा आहे आपल्याला.
हा, लेट होतो. बरं, ठीक आहे. हम्म. आलं लक्षात आलं.
हा कसं करता येईल ते?
करतो. ते आता जे तुम्ही सांगितलं ना, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, आता मध्ये जे पैसे आले ते जवळजवळ सगळे आम्ही पोच केलेले आहेत लोकांना.
हा.
तेराशे कोटी मजुरीचे तेराशे कोटी रुपये आम्ही ह्या पंधरा दिवस ते एक महिन्याच्या आतमध्ये ते पोच केले. त्या पैसे आता परत ऐका, आता परत नऊशे कोटी रुपये येत आहेत आणि ते नऊशे कोटी पण आम्ही तुम्हाला लगेच वर्ग करून कोणाचेही मजुरीचे पैसे राहणार नाहीत याची दक्षता घेतो.
आम आमचा मूळ मुद्दा काय आहे, त्याला लेट भेटायला नको. तुम्ही आता आले म्हणून कव्हर केलं, त्याचा राईट आहे ना भरतजी, हा त्याचा राईट आहे, त्याचा अधिकार आहे, त्याला तो त्या महिन्यात तरी भेटलं पाहिजे, महिन्याच्या आत तरी भेटलं पाहिजे, हे तुम्ही करा.
आता आलं लक्षात लक्षात आलं ते ते पुढं शंभर टक्के शंभर शंभर टक्के मी आता त्याच्यामध्ये सगळं बदल करून स्वतः वरिष्ठ म्हणजे वरती केंद्रामध्ये पण ते आमची त्या दिवशी एक मिटिंग झाली परवा, ह्याला पण आले होते पुण्याला शिवराज सिंग, तेही झालेलं आहे. त्यामुळे त्याची तुम्ही पण काळजी करू नका आणि मी पण त्याला पाठपुरावा करून ते तुमचं म्हणणं एक महिन्याच्या आत त्याला ते पैसे देणं गरजेचं आहे, ते आम्ही देऊ, सहा सहा महिने लावणार नाही.
नाही लांबणार नाही म्हणजे केंद्र केंद्र वेळेवर देतो म्हणजे का पैसा?
बरं आज हो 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 झालं ते काय आलं मध्ये त्यांचं जरा एक दुसरं जे स्पर्ध आपण
नाही, त्यांनी नाहीच दिला. आता आपण काय करतोय, एन एच एम आहे आरोग्यामध्ये, आरोग्याचे पैसे एन एच एम केंद्र सरकारचे असतंय, जे आरोग्य सेवक विवक जे असतं ते आपण त्यांचे पैसे दोन दोन महिने येत नाही, चार चार महिने किंवा वर्ष वर्ष येत नाही, तर मग ते आरोग्य खात्याच्या आपल्या हेडवरून पैसे त्यांना कव्हर करतं, ते आले का तिकडे कव्हर होते.
तसं आपण ओके, तुमचा म्हणणं अत्यंत योग्य आणि रास्त आहे, ते करतो. आणि आज तुम्ही पण त्याच रंगाचा ड्रेस घातला आणि मी पण त्याच रंगाचा ड्रेस घातला, नीट निहाळून बघा, हिरवा रंग बघा, माझ्या पण ह्याच्यात आहे, तुमच्या पण आहे शेतकऱ्यांचा. दिसतोय का माझा ड्रेस?
हा
हॅलो, अरे तुम्ही जे कपडे घातलेत ना ते कपडे आज मी पण घातलेत.
हा बोला बोला. हा हा
बरं मी काय बोलतो, आता तुम्ही उपोषण सोडावा अशी आम्ही विनंती करतो शासनाची.
हा नाही तर सतरा मुद्दे आहे ना, सतरा मुद्दे पॉझिटिव्ह झाले पाहिजे.
मी काय बोलतो आता तुमच्याकडं
आणि अपंगांना तुम्ही काय म्हटलं होतं, अपंगांना आपण पर ग्रामपंचायत एका तरी अपंगांना दिव्यांगाला रोजगार किमान मजुरावर जरी ठेवलं पाहिजे, ते सहज होऊ शकतं. एक परिपत्रक काढा का कुठेही मजूर चालू असं तर कंपल्सरी एक दोन किंवा त्या गावा गावामध्ये दोन दोन किंवा तीन तीन मजुराला, अपंगाला, दिव्यांगाला ठेवलं पाहिजे, असं एक परिपत्रक तर उद्याच काढू शकता तुम्ही.
हा आपण मग तो बाब चांगले आहे अपंगांसाठी, दिव्यांगांसाठी, तर तोही विचार मी उद्या आल्यानंतर आता सेक्रेटरीशी जरा.
हा, उद्या आम्हाला पत्रक द्या, म्हणजे आम्हाला सोडायला सोपं होईल. उद्या पत्रक काढून घ्या एक. तुमच्या तुम्हीच कॅबिनेट मंत्री आहे का, जिथं जिथं रोजगार हमी योजनेचे कामं सुरू आहे एम आर चे, तिथं त्या त्या ग्रामपंचायतमध्ये दोन किंवा तीन जरी दिव्यांग हे घेतले पाहिजे, कंपल्सरी करा. एक साधं पत्र काढायचं आहे, कलेक्टरला द्यायचं, ते करून टाकतं सगळं.
हो, तेही करतो आम्ही, त्याची नको काळजी करू. पहिला आज तुम्ही उपोषण सोडायचं सांगा, आम्ही पण करतो तुमचा शब्द
हा, तेच. आता अजून चार मंत्र्याचे बैठकी व्हायचे आहे ना, ते काय म्हणते त्याच्यावर मग तुमच्यासोबत बोलतो मी.
करा. मग ठीक आहे. बावनकुळेंची झाली का
हा, बावनकुळेजी नाही आले इथे.
कृषी मंत्र्यांची?
नाही, ते इथे कलेक्टर आणि एस पी आहे, तहसीलदार आहे.
नाही, तुमचं आता कोणाकोणाची मीटिंग बाकी आहे
उद्या हा बऱ्यापैकी अजून पाच सहा मंत्र्यांची बैठक बाकी आहे.
अजून?
हो
मग ते करून घ्या, आमच्या आता गेली तशी लवकर.
हो मी बोलतो नंतर. पण आता हे मला हे तीनही विषय, तुम्ही चार विषय आपले, पेरणी ते कापणी, फळपीक आणि मजुरीचा, मजुराच्या मजुरीच्या वाढीचा आणि त्याला वेळेवर मजूर भेटायचा आणि अपंगाचा.
चाल. होय, हा, ओके, चलो, धन्यवाद. शेतकऱ्यांसाठी जे काय तुमचं काम चालू आहे त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
हा,
आणि तुमचे हे जे मुद्दे आहेत ते आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न करून तुम्हाला ते कळवून देतो. आणि उद्या एक असं फोन करून द्या मला आता याच्यावरची.
ठीक आहे. तुमची मीटिंग आता सगळ्या शेतकऱ्यांना ऐकलेली आहे.
धन्यवाद.
पूर्ण शेतकऱ्यांना ऐकली का रे?
हा, चालेल.
हो. काय तुमचं समाधान आहे का मंत्री बोलले त्याच्यावर? हे समाधान नाही आहे म्हणते कोणीच.
व्हायला पाहिजे समाधान, असं थोडी चालतं का?
हा, तुम्ही ठोसपणे सांगा ना, ठोसपणे सांगा का.
आम्ही पण शेतकऱ्याचीच मुलं आहोत ना. ऐका ना, ठोसपणे सांगतोय, आम्ही पण शेतकऱ्यांची मुलं आहोत, शेतामध्ये आपण पण राबलेलो आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी आणि शेतकऱ्यांच्या समस्या याच्याशी शंभर टक्के मी सहमत आहे आणि तुमच्याही विचाराशी आहे. आणि जे आपल्याला ठोस करायचंय थोडं वरिष्ठांशी चर्चा करून ते फायनल करतो आणि तुम्हाला उद्या कळवतो.
ठीक आहे, धन्यवाद.
जय जय महाराष्ट्र.